पहिलं खेळ इट्टू दांडू, इट्टी दांडू एक एवढं टक्करनं असायचं. इट्टी करायचं, इट्टी खेळायचं. चेंडू असायचं. पुन्हा असलंच खेळ, कुस्त्या खेळायचं. हां, बारकी बारकी पोरं आम्ही रानात पोरशाला नाद असाय तू आहे तुला ते हे करते ते असं धर कुस्ती म्हणलं मी कुस्त्या धरायच्या एकामेकासंग. असलंच खेळ, दुसरं काय नाही. ही बॅट ही असलं काय नव्हतं पहिलं.
होय.
हां.
मग रानात मेंढरा माग मेंढरा राखायला गेल्यानंतर काय खेळायचं तुम्ही?
मेंढरा काल बारका असताना ही मी सांगतो, असं इटू दांडू खेळायचं. आणि मेंढरा राखायला आता दांडगे झाल्यावर काय खेळणार आहे? आता मेंढरं राखत हिंडायचं आणि काय खेळायचं बारकं झाल्यावर.
लग्न कधी झालं हो तुमचं?
लग्न होऊन लईन झालं गाव माझं नातू मला लग्नाला आलं आता.
होय.
होय.
आठवतं का तुम्हाला लग्न कसं झालं होतं ते?
लग्न तेव्हा लग्न वेगळं. शिरा भात हे नाही असले खीर पोळ्या. हां.
होय, कुठं झालं होतं लग्न?
इथं आमच्या वस्तीवर झालं की बरं खीर करायची, कायली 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 माहिती आहे तुम्हाला आता?
हा, मोठी कायली कढई ना?
मोठी कायल ठेवायची, गुळ आणायचा. त्यात खोबरं ही काय काय टाकून ती खीर करायची. आता आता खीर बनवून देत लोक करत. तशी खीर बनवायची आणि बायकाला लावून साहेब ही पोळ्या करायच्या. आणि ती पोळ्याचं ही आज शिरा भात भाजी आता करते ती. असली पद्धत नव्हती पहिली. हां, पोळ्या करायच्या.
मग लग्नात बँडबाजा असायचा का?
हां, हलगीवाले असायचे, भेंड नव्हती. आणि ती हलगीन ढोलकं एक घेऊन यायची, पिपाणी वाजवायचं झालं असलं लगीन पहिलं. हां, ढोलकं बिलकं काय नव्हतं. हे भेंडी असलं काय नव्हतं. ढोलकं न एक पिपाणी असायची, तेवढं डबा डबा करायचं झालं.
किती दिवस असायचं लग्न?
हां.
लग्न किती दिवस?
लग्न किती दिवस? एक दिवशी आज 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 संध्याकाळी हळदी लागल्या, उद्या उद्या 12 वाजता तांदूळ पडायचं झालं, आता येऊन.
आणि वराड काय किती होतं?
साधी भाजी असायचं आपलं, ते जेवण खाणं असतं, गव्हाचं तेवढं करायचं. तेवढंच आपलं साधं साधं असायचं.
वराड किती यायचं?
वराड काय माणुसकीवरनं असायचं. ज्याची माणुसकी आहे, मोठा आहे, बक्कल येणार, गरीब असलं मी गरीब, तेवढंच.
मग लोक कुठल्या मानाने यायची लग्नाला?
पहिली बैलगाडी यायच्या. काय जण आता टेम्पो ट्रका निघालं, पहिलं बैलगाडीने येणार आम्ही. बैलगाडी झोपायची. आणि आपल्या माणसाच्या परिस्थिती मामा बेतान 4-5 बैलगाड्या. बैलगाडीनं माणसं येई लागणार. हां, आणि नवरी आणायला बैलगाडी जायची. टेम्पो नाही काय नाही, बैलगाड्यांचा बैलगाड्यावर सगळं नवरी नवरं लग्न.
अच्छा, म्हणजे ते बैलाला सजवून बिजवून बैलगाडी.
बैला सजवायची काय नाही सजवायची हो, बरं बैलगाडीनं काय बैलगाडीत बसते तेवढी बसवून 4 लागो 5 लागो, त्या त्या लगीन कार्याला माणूस आहे का नाही, त्या माणसानं आपली माणुसकी किती, आपले माणसं किती आहेत, त्या बेतान बैलगाड्या सजवायच्या. असे मोटरसायकली नव्हत्या. सायकलीवर काय असणारी काय ते सायकली सायकलीवर जायचं. मोटरसायकली बी नाही. बैलगाडीनं काय जाते जाते नाही, सायकलीवर जायचं नाही तर एखाद्या बारला लग्नाला पोचायच्या टायमात चालत बी जायचं.